शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक पाच हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात शेत जमिनीचे मोजणी केलेले शेट शेतकऱ्यास देण्याच्या बदल्यात पाच हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक अभिजित वळवी यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगे हात पकडले याबाबत शहादा पोलीस ठाण्यात लाचखोर अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होते या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार शेतकरी यांच्या मालकीची तालुक्यातील क्षेत्रात शेत जमीन आहे या शेतजमिनीची शहादा येथील उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात मोजणी करण्यासाठी अर्ज दिला होता त्या अर्जावर भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक अभिजित अर्जुन वळवी शेत जमिनीची मोजणी केली मोजनी केलेल्या शेतजमिनीची शीट मागण्यासाठी संबंधित शेतकऱ्याने वळवी यांच्याकडे वारंवार मागणी केली असता शीट देण्याच्या बदल्यात वळवी संबंधित शेतकऱ्याकडे दहा हजार रुपयांची मागणी केली रुपये देण्याचे ठरल्यानंतर संबंधित शेतकऱ्याने लाचलजपत प्रतिबंधक कार्यालय नंदुरबार येथे तक्रार दाखल केली शेतकऱ्याच्या तक्रारीनुसार लाचलचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज दिनांक सहा रोजी शहादा येथील भूमी अभिलेख कार्यालयात सापळा लावला असता भूकर मापक अभिजित वळवी संबंधित शेतकऱ्याकडून पाच हजार रुपये हात मिळाला या घटनेमुळे भूमी अभिलेख कार्यालयात एकच धावपळ उडाली आरोपी वळवी या ताब्यात घेऊन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शहादा पोलीस ठाण्यात आणून उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती ही कारवाई नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार साय पोलीस निरीक्षक विलास पाटील पोलिस हवलदार हेमंत महाले संदीप खंडारे देवराम गावित विजय ठाकरे जितेंद्र महाले नरेंद्र पाटील सुभाष बावरा यांच्या पथकाने केले टी व्ही न्यूजसाठी मनोज बिरारी यांच्यासह राजू मनसुरी यांचा रिपोर्ट